वाहन संरक्षणासाठी नंबर एक, आपले स्वतःचे कुठलेही वाहन असू द्या, ते दर अमावास्याला आतून आणि बाहेरून पूर्णपणे स्वच्छ करून घ्या. नंबर दोन, दर अमावास्याला वाहन पूजा करा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असा मंत्र म्हणत सात वेळा नारळ उतरून कचरा कुंडीत टाकावा. नंबर तीन, यात काही लोक नारळ फोडून उजव्या हातातला डावीकडे व डाव्या हातातला उजवीकडे असं नारळ उतारा करतात. जशी पद्धत असेल तसे करावे. वाहन संरक्षणासाठी अमावस्याला वाहन पूजा अवश्य करणे. नंबर चार, श्री स्वामी समर्थ महाराज यांचा समोर फोटो किंवा मूर्ती लावावी. नंबर पाच, दर पौर्णिमेला हातात पांढऱ्या मोहऱ्या घ्याव्यात. याच्यावर अकरा वेळा एकदाच वल्गा सूक्त म्हणून त्या मोहऱ्या पिवळ्या कापडात बांधून ड्रायव्हरच्या सीटखाली ठेवावेत. पुढच्या पौर्णिमेला वल्गा सूक्त फक्त अकरा वेळा वाचावे, मोहऱ्या बदलू नयेत. नंबर सहा, वाहन सौख्य यंत्र, महामृत्युंजय यंत्र, मारुती यंत्र विधिवत रुद्र अभिषेक करून सिद्ध करावे. मारुती यंत्र खिशात ठेवणे. महामृत्युंजय यंत्र आणि वाहन सौख्य यंत्र वाहनात मोटर किंवा मीटर बॉक्सजवळ ठेवावे. नंबर सात, मागे डिक्कीवर श्री स्वामी समर्थ केंद्रातून पिरॅमिड घेऊन लावावा. नंबर आठ, लांबच्या प्रवासाला महामृत्युंजय जप म्हणावा. तीन वेळा कालभैरवाष्टक म्हणून केंद्रामधून यांचा वाहनासाठी दोरा किंवा केसरी म्हणून घ्यावे व ते वाहनात संरक्षणासाठी लावावे. नंबर दहा, गाडीमध्ये बसायच्या अगोदर ओम नमो भगवते अंजनाय महाबलाय स्वाहा असा मंत्र म्हणू शकता. हम हनुमते रुद्रात्मकाय हुम फट हा मंत्र किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षे यमामृतात हा मंत्र गाडीच्या चालवताना लांब लांबच्या प्रवासाला उत्तम आहे. नंबर बारा, चालताना सुद्धा महामृत्युंजय मंत्र जप म्हटल्याने कुठलीही गोष्ट धडकत नाही. नंबर तेरा, कालभैरवाष्टकचे तीन वेळा पठण केल्याने प्रवासात कुठलीही बाधा येत नाही. नंबर चौदा, केंद्रातून घेतलेला केसरी काळा दोरा दरवर्षी बदलावे. नंबर पंधरा, तसेच केंद्रात वाहन यंत्र सुद्धा विकत घेऊन लावू शकता. गाडीमध्ये स्वामीचरित्र सारामृत किंवा दुर्गा सप्तशती असे ग्रंथ ठेवावेत. आणि कोणत्या कार घेतल्याने कसा आपल्या आयुष्यात फरक पडेल, पांढरा, सोनेरी, चांदी म्हणजे ग्रे, सिल्वर असे कार घेतले तर खूप लाभदायक असतात. Thanks for watching. Please like, share and subscribe. असे व्हिडिओज तुमच्या नातलगांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही माहिती कळेल. आणि अशाच नव्या नव्या व्हिडिओजसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, की जेणे की तुम्हाला धार्मिक वास्तू रिलेटेड व्हिडिओज ऐकायला बघ बघायला मिळतील. Thank you. Shri Swami Samarth.